आपण आलेलो आहोत नडाळा येथील कळंब माता मंदिरामध्ये मा हे कळंब मातेचे मंदिर अतिशय जागृत देवस्थान आहे तुम्ही बघू शकता देवी मातेचं रूप अतिशय लोभस्वान असं आहे अतिशय आकर्षक अशी मूर्ती आहे नवसाला पावणारी आहे हे मंदिर चौक येथील नडाळा येथे आहे तुम्हाला जर पुणे मुंबईवरून जाण्याचा कधी योग आलास तुम्ही ह्या मंदिराला जरूरच भेट द्या बघा हा परिसर आहे देवी मातेच्या मंदिराच्या बाहेरचा छान मंदिर आहे छोटस आहे पण खूप सुंदर मंदिर आहे बाजूला हायवे आहे असं छान निसर्गरम्य ठिकाणे हे मंदिर आहे आतमध्ये आल्यानंतर खूप छान आणि आता पाऊसही पडला आहे बाहेर त्यामुळे खूपच छान वाटत आहे छोटं मंदिर आहे कोणते काय माहिती आणि छोटं जे दगड तिथे आहे त्याला सिंदूर लावलेलं ला आहे किती मस्त आहे बघा इथे पहाड वगैरे पण दिसताय छान नुकताच पाऊस पडून गेलेला असल्यामुळे वातावरणामध्ये खूप छान गारवा आलेला आहे हा बघा तुम्ही हा ओल्ड मुंबई पुणे हायवे आहे बघा हा बोर्ड पण तुम्ही बघू शकता बघा इथून जवळपास पुणे हे पंच्याण्णव किलोमीटर आहे टगरची फुलं म्हणतात डबल चांदणी बाहेर एवढ्या गाड्यांचा आवाज आहे शिवाय वर्द देखील आहे परंतु मंदिरामध्ये अतिशय शांत आणि रम्य असं वाटतं कधी आलात तर या भागाला नक्कीच तुम्ही देवी मातेचे दर्शन घ्या व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि हो सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका तर आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये येतोपर्यंत बाय बाय